351व्या पुण्यतिथी निमित्ताने पाचाड येथील समाधीस्थळी अभिवादन. शिवभक्त आमदार भरतशेठ गोगावले यांनी केले राजमाता जिजाऊ मासाहेबांना अभिवादन. आपण कुठेही तीर्थक्षेत्र करण्यासाठी जा, पण जन्माला येऊन एकदा तरी रायगडावर या. शिवभक्त आमदार भरतशेठ गोगावले यांचे जनतेला आव्हान. राजमाता जिजाऊंच्या 351व्या पुण्यतिथी निमित्ताने पाचाड येथील समाधीस्थळी अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन रायगड जिल्हा परिषद आणि पाचाड ग्रामपंचायतच्या वतीने करण्यात आले होते. आमदार भरतशेठ गोगावले यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि तालुक्यातील लोकप्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. राजमातांच्या समाधीस्थळाचे विधिवत पूजन करून उपस्थितांनी राजमातांना अभिवादन केले. यावेळी आमदार भरतशेठ गोगावले यांनी शासनाच्या वतीने राजमाता जिजाऊंना अभिवादन करत जन्माला येऊन आपण नक्की पंढरपूर, आळंदी, शिर्डी यासारखे देवदर्शन करा, मात्र आयुष्यात एकदा तरी छत्रपतींच्या किल्ले रायगडावर आणि मासाहेब जिजाऊंच्या समाधीस्थळी पाचाडला या, असे आवाहन तमाम जनतेला केले. Bureau report, Swaraj live.